नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Swapnil Gharde, Bombay super hybrid seeds प्रतिनिधी, नाशिक. आज मी कांद्याच्या चाळीवरती आलेलो आहे. शेतकरी बंधूंनो, बॉम्बे सुपर हायब्रिड सीडचं फुरसुंगी एक्सपोर्ट या वाणाची लागवड केलेली होती. ह्या वाणाबद्दल त्यांना काय अनुभव आला? आज 11 सप्टेंबर 2024 आहे. अजून त्यांचा कांदा चाळीमध्ये आहे. ह्या कांद्याबद्दल त्यांचे काय अनुभव आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव, गाव, पत्ता सांग.
अनिल पंढरीनाथ गाजरे, राहणार गाजरवाडी,
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. बरं, आपण बॉम्बे सुपर हायब्रिड सीडचं फुरसुंगी एक्सपोर्ट हे वाण केलं होतं.
वाण केलं होतं.
या वाणाबद्दल तुम्हाला काय अनुभव आहे?
या वाहनाबद्दल बुवा टिकण क्षमता चांगली निघाली बुवा असं.
टिकवण.
हा, टिकवण क्षमता एक नंबर आहे. मे मध्ये साठवले, आतापर्यंत काहीच खराब नाही बुवा असं.
काहीच खराब नाही.
3-4 महिने होऊन गेले साठवून.
4 महिने झाले, काहीच खराब नाही.
काहीच खराब नाही.
बरं, तुम्ही आज म्हणजे वेगळे कांदे पण केले असतील, तर त्या कांद्यामध्ये आणि ह्या कांद्यामध्ये तुम्हाला काय अनुभव?
फरक आहे. टिकवण क्षमता जास्त आहे.
टिकवण क्षमता जास्त.
टिकवण क्षमता जास्त आहे.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना या कांद्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
सांगा, करा बुवा सर, केलं पाहिजे बुवा बॉम्बे सुपर. अनुभव घ्या प्रत्येकाने त्याच्या त्याच्या वावरात.
बरं, धन्यवाद. थोडं पुढं चालू.
पुढे.